नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात सुसज्ज आणि भव्य ज्येष्ठ नागरिक भवन साकारण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. कोरेगावात ज्येष्ठ नागरिकांचा आरोग्यवर्धक किट देऊन सन्मान. कोरेगावातील श्री भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे कार्य उत्कृष्ट असून त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे संघटन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. नजीकच्या काळात आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून कोरेगावात सुसज्ज आणि भव्य ज्येष्ठ नागरिक भवन साकारण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिली. येथील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे आयोजित ज्येष्ठ नागरिकांच्या गौरव समारंभात बर्गे बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक अरविंद किरपेकर हे होते. भैरवनाथ भजनी मंडळाचे अध्यक्ष फत्तेसिंह बर्गे, सचिव एम बी तथा मारुती भिकू भोसले यांच्यासह संस्थेचे सदस्य यावेळी उपस्थित होते. राजाभाऊ बर्गे पुढे म्हणाले की ज्येष्ठ नागरिक हे अनुभवी आहेत. त्यांनी असंख्य उन्हाळे, पावसाळे आणि हिवाळे पाहिले आहेत. त्यांचे मार्गदर्शन हे युवा पिढीसाठी निश्चितच आवश्यक आहे. आमदार महेश शिंदे यांच्या दैदिप्यमान वाटचालीमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा मोठा आशीर्वाद आहे. ज्येष्ठ नागरिक दिन देखील चांगल्या पद्धतीने साजरा केला जाणार असून ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी देखील घेतली जाणार असल्याचा शब्द त्यांनी दिला. यावेळी अरविंद किरपेकर, सौ माणिक हजारे यांनी मनोगत व्यक्त केले. विलास शहा यांनी राज्य शासनाच्या आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा व या एका छताखाली दिल्या जाव्यात. प्रकाश गुजर यांनी संस्थेतील दिवंगत सदस्यांची नावे वाचली. त्यांना दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयात त्यासाठी स्वतंत्र एक खिडकीचा व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली. सोनेरी ग्रुपचे संस्थापक संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. यावेळी दरबार उद्योग समूहाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक किट भेटवस्तू स्वरूपात प्रदान करण्यात आल्या. कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष इनामदार, डॉक्टर प्रकाश भंडारी, सदस्य विलास चिनके, चंद्रकांत इदाते, नितीन महाजन, अरविंद क्षीरसागर, अनिल कुलकर्णी, श्री कृष्ण गोसावी, श्रीधर बारसवडे, बबनराव कांबळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
सरांचे बंधू धाकटे बंधू. नंतर किंकले रवींद्र रामचंद्र, निगवेकर प्रकाश नारायण, सौ रोहिणी प्रकाश निगवेकर, सौ उर्मिला दिलीप किरपेकर, श्रीमती सुलोचना लक्ष्मण रामचंद्र धोतमल, भोसले विश्वनाथ परशुराम, हे आत्ता भोसले मामा अलीकडेच वाढले एवढे दहा पंधरा. ह्या सर्व सदस्यांना स्वर्गामध्ये परमेश्वराने त्यांना शांती व सद्गती द्यावी यासाठी आपण सर्व ज्येष्ठ संघाचे सदस्य आणि मान्यवर पाहून त्यांना दोन मिनिटं श्रद्धांजली वाहण्यासाठी स्तब्धता पाळावी अशी विनंती आहे.
लोक इथं सभासद होते, काही दिवंगत झालेले आहेत. आता सदस्यांची संख्या बावन्न त्रेपन्नच्या आसपास सगळे आहे. हा ज्येष्ठांचा संघ असल्यामुळं प्रामुख्यानं जो दोन महिन्यापूर्वी जो ज्येष्ठ मिटिंग आलेला आहे, कार्यक्रम आलेला आहे, तो या महिन्यात येईलच अशी शक्यता नसते. कारण ज्येष्ठ म्हटल्यानंतर अनेक प्रकारच्या व्याधी ते सुरू झालेल्या असतात आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला या संघाची संख्या वाढवणं जास्त गरजेचं आहे. ज्या ज्या लोकांना त्याकरता आपण श्रद्धांजली वाहिली आहे की या संघाचं सदस्य वाढवून खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली प्राप्त होईल असं म्हणायला हरकत नाही. नाही आणि मिटिंग नसल्यामुळं काय झालं की लोक सगळे थोडेसे निष्क्रिय राहिल्यासारखे आपलं झालं. नाही तर सर्व तीस पस्तीस लोक इथं बसायला जागा मिळायची नाही, एवढे लोक इथं येत असत. आणि करतो आहे की संघाची संख्या वाढवत चला, एक एक सदस्य हा कमी होत चाललेला आहे आणि भविष्यामध्ये हा विनंती करतो आहे.
त्यानंतर बर्गे.
एका चांगल्या कार्यक्रमात येण्याचा योग आपल्या कोरेगाव नगरीचे एक सेवाभावी व्यक्तिमत्व आणि जसं मगाशी सरांनी सांगितलं तसं कोरेगाव नगरीला एक नवी दिशा देणारं, विकास काय असतो हे दाखवून देणारं एक नेतृत्व सन्माननीय राजाभाऊ बर्गे यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं, कोरेगाव ज्येष्ठ नागरिक संघाचं आणि सर्व सदस्यांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. चांगला योग खरं तर एकवीस ऑगस्ट हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. मला वाटतंय राजाभाऊंनी मला गेल्या आठवड्यातच कल्पना दिली होती की आपल्याला असा एक कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसोबत करायचा आहे आणि आज एक चांगला योग आला.
संपूर्ण महाराष्ट्रभर गणेशोत्सव साजरा केला जातोय. गणेशोत्सवाला यंदा राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे. सगळेजण या उत्सवात आपण रममाण आहोत आणि अशा उत्सवाच्या काळातच हा उत्सव खरं तर राज्य उत्सव काय असतो हे आपल्या डोक्यावर जी फरची टोपी आहे ही राजाभाऊंनी तुम्हाला भेट दिली आजच्या दिनी आणि उत्सव अधिक द्विगुणित करण्याचं काम राजाभाऊंनी केलं. मी मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करतो.
अं, आपली जी प्रांत ऑफिस पहिलं होतं, आमदार साहेबांशी मी बोलतो संध्याकाळी आणि कानावर घालतो विषय तो आणि तिथंच द्यायचा आपण प्रयत्न करूया. दरवर्षी मी आताच एकवीस तारखेला मी स्वतः फोन केलेला किरपेकर सरांना, पण किरपेकर सर बाहेर होते आणि मला मी दुपार झालेली फोन करायला.
हा, ते पुण्यात होते.
तुम्हाला वेळ नव्हता.
हा, ते म्हणले शनिवारी एक दिवस या, आज योग आला त्याचा. तर आपण पुढच्या एकवीस तारखेला अं, गोंदवलेचं मी नियोजन सगळं करतोय. गाडी, तिथं प्रसाद घ्या, परत रस्त्यानं काय ला- लागेल ती मी व्यवस्था करतो सगळी. एक दिवस तिथं घालवायचा गोंदवलेकर महाराजांच्या तिथं. धन्यवाद. वर झाला एकदम.
ज्येष्ठ उपस्थित सर्व पदाधिकारी, माझे सहकारी ज्येष्ठ नागरिक, आम्हाला एवढीच विनंती आहे की आमच्या आरोग्याच्या दृष्टीनं पाहिजे त्या प्रमाणात आरोग्य विभाग आम्हाला मदत करत नाही, तर ते एक राजाभाऊने प्रश्न सोडवावा. दुसरा आता जागेच्याबद्दल आम्ही बोललोच होतो की त्यांनी मान्य केलेलं आहे.
हम्म.
जवळजवळ.
हां. ज्येष्ठ नागरिक संघ हा कोरेगाव स्थापन झाला. विशेष म्हणजे माझे वडील डॉक्टर क्षीरसागर हे जवळजवळ वयाचे ब्याण्णव वयापर्यंत अध्यक्ष होते. त्यावेळेला विठोबा मंदिरामध्ये ही सभा होत असत असत तिथं सगळे कार्यक्रम होत असत. मला आठवते की बोंडे किंवा इतर त्यांचे जे सगळे सदस्य होते त्यांनी एक पंढरपूरला सहल आयोजित केली
केली.
आणि ज्येष्ठ नागरिकांना तो एक आनंद मिळतो, काहीतरी बदल होतो आणि असे कार्यक्रम असल्यामुळं त्यांच्या ते दुर्लक्षित राहत नाही समाजापासून. काही वेळ काय होतं की घरातून किंवा बाहेरून समाजात मान मिळावा, त्यांना प्रतिष्ठा मिळावी या दृष्टीने काही कार्यक्रम होणं आवश्यक आहे. तेव्हा आता.
म्हणावे इतके थोडेच आहेत आणि या विकास भोसलेच्या हस्ते आपल्या सर्व सदस्यांचा सन्मान होतोय.
सरांनी भोसले सरांनी
नाही, ते पण.
त्या दोघांनी.
आता सांगितलं नलवडे सरांनी, जुन्या ब्लॉक ऑफिसला अतिशय अशी सुंदर अशी जागा तिथं आहे, ते जर स्थान मिळालं तर फारच चांगलं झालं. आणि पुढच्या मीटिंगपर्यंत आपल्याला एका चांगल्या रिफ्रेशमेंट सगळ्यांना देखील वितरण होईल. आणि या कार्यक्रमाचं आभार.
आज भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ कोरेगाव येथे आपला हा ज्येष्ठ नागरिकांचा थोडक्यात सन्मानाचाच म्हणा नगराध्यक्ष साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळे ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित राहिलेले आहोत.
असू द्या, असू द्या, आम्ही करतो.
खरं तर ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या गावातले सगळ्यात मोठी माणसं आपल्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगले सहकार्य करतायत. मला सुद्धा खूप आनंद वाटला की आज आपले प्रथम नगराध्यक्ष आपल्याकडे आपल्याला भेटायला येत आहेत आणि आपल्यासाठी काहीतरी करतायत, आपल्या अडी अडचणी समजून घेत आहेत, हे आपल्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. या ज्येष्ठ नागरिक संघाच्या अडचणी काय आहेत ते किरपेकर सरांनी सांगितलेलं आहेच आहे. आणि तुम्ही ज्या आता आमच्यासाठी योजना सांगितलेल्या आहेत त्या मला आवडल्या, कारण त्या गरजेच्या सुद्धा आहेत. आणि सरांनी जे अहवाल सांगितला की त्याच्यामध्ये आम्ही सहली वगैरे काढतो, एकत्र अनेक कार्यक्रम घेतो, ते कार्यक्रम होतात सगळे, पण मुख्य अडचण जी सांगितली ती पण महत्त्वाची आहे. आज आम्ही तुम्हाला येतो म्हणतो पुढच्या कार्यक्रमाला, पण येऊ शकूच असं काय सांगता येत नाही. त्या सगळ्या अशा वैयक्तिक आणि शारीरिक अडचणी असतात आणि त्यामुळं इच्छा असून सुद्धा काही वेळेला येऊ शकत नाही आणि त्यामुळं काय होतंय, आमची संख्या कमी होतीये, झालेली आहे, ते तर आपण आत्ता सांगितलेलं आहे. तर या दृष्टीनं आज माननीय नगराध्यक्ष साहेबांनी अतिशय चांगलं आमच्यासाठी काम केलेलं आहे आणि आम्हाला एक प्रकारचा दिलासा मिळाला की आपल्या कोरेगाव नगरीतल्या मोठ्या लोकांचं आपल्याकडे लक्ष आहे, कळलं की नाही? आणि ते त्यांनी असंच कायम ठेवावं आणि आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्यावर सहकार्य करावं. आमची जी अडचण आहे महत्त्वाची सांगितलेली आता ती सुद्धा लवकरात लवकर ते निवारण करतील अशी आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष साहेब, त्याच्यानंतर त्यांचे पिताश्री, मी तर खरं त्यांना आज पहिल्यांदाच बघतो, कारण काय नाव त्यांचं बरेच वर्षापासून आणि शाळेत असल्यापासून ऐकून आहे, पण बघण्याचा कधी योग आला नव्हता भेटायचा, कळलं की नाही? कारण राहुलमुळे तर जास्त आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा दर शनिवारी इथं यावं आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये मिसळावं अशी मी त्यांना विनंती करत आहे. त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमासाठी आता आपले सुतार साहेब आहे, त्यांना सुद्धा मी बरेच वर्षाने बघते.
त्यांना त्यांना विनंती करा, या तुम्ही म्हणून शनिवारी.
हा, तुम्ही पण या.